महाराष्ट्र आंध्रप्रदेशराज्यातील ज्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार जेरबंद करून सोनसाखळीचे 2 गुन्हे, मोटरसायकल चोरीचा 1 गुन्हा, 2 पाहिजे गुन्ह्यातील आरोपी असे एकूण 5 गुन्हे क्राईम ब्रँच युनिट 2 ने केले उघडकीस. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 28 जुलैला उपनगर पोलीस ठाणे हार्दिक महिलेच्या गळ्यातील चैन चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना CCTV फुटेजची पाहणी करून क्राईम ब्रँच युनिट 2चे पथक 2 दिवस अहोरात्र परिश्रम घेऊन पोलीस हवालदार मनोहर शिंदे यांना मिळालेल्या माहितीने सदरचा आरोपी पुणे येथील पिंपरी चिंचवड भागात असल्याची माहिती मिळताच सापळा रचून आरोपी वैभव नारायण अडोळे यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने उपनगर तसेच तोफखाना police station Ahilyanagar, CIDCO police station Chhatrapati Sambhajinagar, Jalna, Amravati येथील पोलीस ठाण्यातील 5 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट 2 सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, उपनगर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, शंकर काळे, प्रकाश बोडके, सुनील आहेर, मनोहर शिंदे, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार तेजस मते, जितेंद्र वजिरे, गौरव गवळी, जय शिंदे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.